नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. रात्रीच्या अंधारात राम नाम सत्य हे म्हणत ज्या व्यक्तीच्या घरासमोर हात जोडून हा माफी मागतोय त्याच व्यक्तीचा सकाळी या गुंडानं खून केलाय असं बोललं जात आहे. गोट्या गीतेचा हा व्हिडिओ पाहून आणि या व्हिडिओ मागची सत्यता जाणून घेतल्यावर तुम्हाला धक्का बसला असेल. gotya gite हा बीडमधल्या Walmik Karad गँगचा सदस्य असल्याचं बोललं जातं. गोट्या गीतेचा हा व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होतोय. हा व्हिडिओ नेमका कुणी व्हायरल केलाय, गोट्या गीतेला ज्याचा खून करायचा असतो त्याच्यासोबत तो अगोदर काय काय करतो आणि गोट्या गीतेची क्रूरता किती भयंकर आहे, ही विकृती कशी जन्माला येते आणि या विकृतीला संपवण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि official baapला सबस्क्राईब करायला विसरू नका. सरपंच santosh deshmukh यांची हत्या झाली आणि बीडची गुन्हेगारी चव्हाट्यावर आली. Walmik Karad गँगने संतोष देशमुखांना ज्या पद्धतीनं हालाहाल करून मारलं त्यावरून त्या गँगची क्रूरता आणि त्यांची दहशत लक्षात येते. santosh deshmukh यांच्या हत्येपूर्वी कराड गँगने mahadev munde यांची हत्या केली. mahadev munde हत्या प्रकरणाला तब्बल 21 महिन्यांनी उजाळा मिळाला. त्यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी हे प्रकरण लावून धरलं. त्या न्यायाची मागणी करतायत. mahadev munde यांच्या हत्या प्रकरणात गोट्या गीतेचा सहभाग असल्याचे आरोप केले जात आहेत. सध्या gotya gite फरार आहे, पण त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाले. एका व्हिडिओमध्ये gotya gite एका व्यक्तीच्या घराबाहेर राम नाम सत्य हे म्हणत पूजा करतोय. रात्रीच्या वेळी त्या व्यक्तीच्या घरासमोर पूजा करून तिथे नमस्कार करून जणू काही तो त्या व्यक्तीच्या परिवाराची माफीच मागतोय की काय असं दिसतंय. बीडमध्ये असंही म्हटलं जातं की gotya gite ज्या व्यक्तीचा खून करणार असतो, खून करण्याच्या एक दिवस अगोदर तो संबंधित व्यक्तीच्या घरासमोर असा प्रयोग करतो. ज्या व्यक्तीच्या घराबाहेर gotya gite हा प्रयोग करतोय ती व्यक्ती बापू आंधळे असल्याचं बोललं जातंय. बीडमध्ये बापू आंधळे हत्या प्रकरणही गाजतंय. तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये gotya gite हातात बंदूक घेऊन रील करताना दिसतोय. mahadev munde हत्या प्रकरणात gotya gite हा आरोपी असल्याचं बोललं जातंय. गोट्या गीतेने महादेव मुंडेंना अत्यंत क्रूरपणे संपवलं आणि त्यांचा खून केल्यानंतर त्यांच्या गळ्याचा मांसाचा तुकडा घेऊन वाल्मिक कराडकडे सोपवला आणि Walmik Karad तोच मांसाचा तुकडा बीडमध्ये लोकांना दाखवून दहशत निर्माण करत होता, असा आरोप वाल्मिक कराडचे माजी सहकारी बाळा बांगर यांनी केलाय. बाळा बांगर यांनी गोट्या गीतेला psycho killer म्हणून संबोधलं होतं. गोट्या हा अत्यंत क्रूर आणि अमानवीय कृत्य करण्यासाठी प्रसिद्ध आहे असं देखील बोललं जातं. एबीपी माझाने दिलेल्या एका वृत्तानुसार gotya gite हा महाराष्ट्रातील इतर गुंडांच्या टोळींना बंदूक सप्लाय करण्याचं काम करतो. अर्थात बंदुकीच्या धाकानं स्वतः दहशत पसरवून उन्माद करणं, खून करणं हे प्रकार gotya gite करतोच, पण इतर लहान सहान टोळ्यांना सुद्धा असले प्रकार करण्यासाठी gotya gite सहाय्य करतो हेच यातून सिद्ध होतं.
दरम्यान gotya gite फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. बीडच्या या गुन्हेगारी क्षेत्रात Walmik Karad असो, gotya gite असो, कृष्णा आंधळे असो, सुदर्शन घुले असो की विष्णू चाटे असो किंवा मग अजून कुणीही असो, या काही मोजक्या पण अत्यंत क्रूर लोकांमुळे बीडची प्रतिमा दिवसेंदिवस डागाळत चालली आहे. ती प्रतिमा जर उजळून काढायची असेल तर या प्रकारांवर आळ घालणं आणि या सराईत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळणं गरजेचं आहे. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.